हे छांगूर फांगूर डांगूर कोणी असतील त्यांना उत्तर प्रदेशमध्ये त्यांचा निपटारा करण्यासाठी आमचे योगीजी काफी आहे. पण त्यांचं जे काही महाराष्ट्रामध्ये त्याचे कोण चिल्ले चपाटे असतील ते आमच्यावर सोडून द्या. आम्हाला त्यांना मिट्टीमध्ये मिळवण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. बोला का मी बघा आम्ही मराठी बोलतो तर उद्याचा आजान मराठीमध्ये करायला सुरू करा ना. एवढंच मराठीवर प्रेम आहे ना, चला आजान मराठीमध्ये करा. सगळ्या मदरसामध्ये उर्दू बंद करून टाका आणि तिथे मराठीमध्ये शिकवा, मराठी सक्ती करा, तेव्हा आम्हाला कळेल तुम्ही मराठी आणि महाराष्ट्रावर प्रेम करणार आहात. हम लोग होते हुए कोई भी हिंदुओं को डरा सकता है नहीं, आप उसका चिंता मत करो. मातोश्रीची काय कलानगरची कुठली जनता कर, जनता तर आमच्या बरोबर आहे. नऊ महिन्या अगोदरच आम्हाला, नऊ ते दहा महिन्या अगोदरच ह्या महाराष्ट्र सरकारला याच महाराष्ट्राच्या जनतेने निवडून दिलेलं आहे. आम्हाला काय पाकिस्तानच्या लोकांनी निवडून दिलं नाही. बघा ही जी रोरो सर्व्हिस बोरिवली जेटीची, ज्याच्यामध्ये गाड्या सकट प्रवासी प्रवास इथून करू शकतात. आता जे एक तास तीस मिनिटं लागतात प्रवासाला, या रोरो जेटीच्यामुळे पंधरा मिनिटात हा प्रवास आपला पूर्ण होईल. त्यासाठी स्थानिक आमदार आमचे संजयभाई उपाध्याय असतील, आमचे माजी खासदार गोपाल शेट्टी साहेब असतील, आमचे लोकप्रिय खासदार पियुष गोयल साहेब असतील आणि प्रामुख्याने आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या सगळ्या लोकांनी आमच्या महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड आणि आमच्या बंदर विकास खात्याला जे काही सहकार्य केलं त्याच्यामुळे ही जेटीचं आज भूमिपूजन झालेलं आहे. आणि ज्या जे भूमिपूजन भारतीय जनता पक्षाच्या काळात होतात त्याचं उद्घाटन पण भारतीय जनता पक्षाच्याच सरकारच्या काळात होतात, म्हणून तुम्हाला ॲडव्हान्समध्ये त्याचंही आमंत्रण देऊन ठेवतो.
तर उत्तर प्रदेशच्या छांगूर बाबाचं महाराष्ट्र कनेक्शन उघड झालेलं आहे. महाराष्ट्रातील लोणावळ्यामध्ये त्याने पंधरा कोटीची जमीन घेतल्याची माहिती होते.
हे छांगूर फांगूर डांगूर कोणी असतील त्यांना उत्तर प्रदेशमध्ये त्यांचा निपटारा करण्यासाठी आमचे योगीजी काफी आहे. पण त्यांचं जे काही महाराष्ट्रामध्ये त्याचे कोण चिल्ले चपाटे असतील ते आमच्यावर सोडून द्या. आम्हाला त्यांना मिट्टीमध्ये मिळवण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. माहिती घेऊ आणि पुढचा कार्यक्रम ठरू.
अठरा तारखेला इन्कम टॅक्स विभागाची नोटीस आलेली आहे.
सर, मीरा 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 भाईंदर में राज ठाकरे अठारह जुलाई को
मीरा मीरा
अरे बाबा, मग कोर्टाचा विषय, कोर्टाचा विषय मी नाही बोलू शकत.
मीरा भाईंदरमध्ये राज ठाकरे अठरा तारखेला मोर्चा घेणार आहे.
अरे एक जण बोला ना, टॉस तरी उडवा.
अठरा तारखेला राज ठाकरे मीरा रोडमध्ये सभा घेणार आहे.
राज ठाकरे सभा लेने वाले हैं अठारह जुलाई को मीरा भाईंदर. मागच्या ह्याच्यामध्ये पण मोठ्या संख्येमध्ये मुस्लिम आले होते त्यांच्या ह्याच्यामध्ये.
मुस्लिम बांधवाच्या मोर्चामध्ये सामील झाले.
माझा मुद्दा तेच आहे ना, जे मुसलमान बांधव त्यांच्या सभेमध्ये मनसेना आणि युबीटीच्या सभेमध्ये आले, बोला का मी बघा आम्ही मराठी बोलतो तर उद्याचा आजान मराठीमध्ये करायला सुरू करा ना.
एवढंच मराठीवर प्रेम आहे ना, चला अजान मराठीमध्ये करा, सगळ्या मदरसामध्ये उर्दू बंद करून टाका आणि तिथे मराठीमध्ये शिकवा, मराठी सक्ती करा, तेव्हा आम्हाला कळेल तुम्ही मराठी आणि महाराष्ट्रावर प्रेम करणार आहात. नुसतं हे अशा पद्धतीची थूकपट्टी करायची, ढोंगीपणा करायचा, हे आता सगळ्यांना कळतंय हो. तुम्हाला एवढंच मराठीवर प्रेम आहे ना, चला तुमच्या मुल्ला मौलवींना सांगा उद्यापासून उर्दू बंद करायची आणि मराठीमध्ये बोलायचं, तर आम्हाला कळेल.
सर, राज एक सर, राज ठाकरे अठारह जुलाई को मीरा भाईंदर में जो सभा लेने वाले हैं, क्या ये गैर मराठियों को डराने की कोशिश है?
देखिए, कोई किसको डरा सकता नहीं. हमारा हिंदुत्ववादी विचार की सरकार देश में भी है और राज्य में है. हम लोग होते हुए कोई भी हिंदुओं को डरा सकता है नहीं. आप उसका चिंता मत करो, वो सब दिन गए. हम लोग बैठे हैं इधर, हम लोग चौक,
राज ठाकरे हिंदी मराठी,
ठाकरे बंधूंनी
हम हिंदुओं के चौकीदार है, उसकी चिंता करो मत. कोई भी हिंदू समाज को कुछ भी कर नहीं सकता, हम भी खड़े.
एक छोटा सा सवाल, जो हिंदी मराठी की भाषा, हिंदी मराठी के विवाद को जो आगे बढ़ा रहे हैं।
ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन निवडणूक लढवावी असा दबाव जनतेकडून दबाव ठाकरे बंधूंनी महापालिकेची निवडणूक एकत्र येऊन लढवावी असा दबाव जनतेकडून वाढतोय असं संजय राऊत म्हणतात.
काय काय कुठली जनता, कुठली जनता, हा मातोश्रीची का कलानगरची, कुठली जनता?
संजय राऊतांचा संजय राऊत म्हणतो.
कारण जनता तर आमच्या बरोबर आहे. नऊ महिन्या अगोदरच आम्हाला, नऊ ते दहा महिन्या अगोदरच ह्या महाराष्ट्र सरकारला याच महाराष्ट्राच्या जनतेने निवडून दिलेलं आहे. आम्हाला काय पाकिस्तानच्या लोकांनी निवडून दिलं नाही. तर कुठली जनता, पाटणकर का ठाकरे, तेवढीच जनता आहे त्यांची.
पंढरपूरमध्ये खाजगी सुरक्षा रक्षक.